तर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत अहिल्यानगर शहरामध्ये मावा बनवण्याच्या कारखान्यावर आणि काही पान स्टॉलवरती जो अवैधरित्या गुटखा आणि मावा विकला जातो अशा पान स्टॉलवर कारवाई केली असता आम्हाला जिवेश्वर पान स्टॉल, मानकर गल्ली, अहिल्यानगर या ठिकाणी काही अवैधरित्या गुटखा आणि मावा मिळून आला. तर तसेच आम्ही त्याचा जो मालक आहे संजय मुरलीधर व्यवहारे याला ताब्यात घेतले असता त्याच्या राहत्या घरी आम्हाला मावा बनवणाऱ्या दोन मशीन्स तसेच काही सुगंधी तंबाखू तसेच काही अवैधरित्या गुटखा मिळून आला. अशा प्रकारे आम्ही एकूण दोन लाख सव्वीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आम्ही तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे, तसेच एक आरोपी फरार आहे. आरोपी आणि मुद्देमालाला हस्तगत करून ताब्यात घेऊन पुढील प्रक्रिया तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करत आहोत. शिक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अहिल्यानगर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर कारवाई चालू राहील. धन्यवाद.